अकोला जिल्ह्यातील पातूर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या खानापूर रस्त्यावर 16 जानेवारीच्या सकाळी पालकांनी आक्रोश करून ठिय्या आंदोलन केले. 15 जानेवारी 2025 रोजी सकाळी खानापूर मार्गावर विद्यार्थ्याचा अपघात झाला होता. त्यामुळे संतप्त झालेल्या पालकांनी रस्त्याच्या दुरुस्तीसाठी हे आंदोलन पुकारले होते. पातूर येथील तुळसाबाई कावल विद्यालयाच्या विद्यार्थ्यांसाठी असलेल्या या रस्त्यावर पाणी पुरवठ्याच्या लिकेजमुळे आधीच मोठ्या प्रमाणावर गड्डे निर्माण झाले आहेत. या गड्ड्यांमुळे विद्यार्थ्यांसह सर्व प्रवाशांना दररोज अपघातांचा सामना करावा लागतो. 15 जानेवारीच्या सकाळी 7 ते 9 वाजेच्या दरम्यान विद्यालयातील 10 ते 12 विद्यार्थी या गाड्यांमुळे पडले. यामुळे संतप्त झालेल्या पालकांनी तात्काळ रस्ता दुरुस्त करण्याची मागणी केली. जीवाची किंमत गमावली तरी प्रशासन रस्ता दुरुस्त करेल का, असा तीव्र प्रश्न आंदोलनकर्त्यांनी या प्रसंगी उपस्थित केला. आंदोलनात दिनेश ढोणे, सुभाष राखुंडे, किशोरराव चुनडे, विकास बिलबिले, प्रज्वल इंगळे, बाळू इंगळे, विशाल इंगळे, राजेभाई, युनुसभाई, सचिन अरबाड यांच्यासह अनेक पालक आणि ग्रामस्थ उपस्थित होते. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढोणकर, अकोला.